तर बाजरीचे खारोडा
अहो दळायच सोडून काय फुकताय उगच दळा.
ती ही आली आजीबाई आली, तुम्हाला माहिती का? पहिली ती आजीबाई म्हणून फू कर फुकायचं, ती तसं दिसले म्हणून फुकली हो मी.
हम्म. होय का?
हा, तर बाजरीचं चाललं खारवड्याचं.
बर.
पाच किलो पहिल्याचे आहेत, आले ती ऑर्डर.
हां.
म्हणलं हे आपल्या शिल्लक असावं म्हणून बाजरीवर दळतोय, बाजरीवर दळतोय.
हम्म हम्म. <laughs> बिघडली आमची ताई, दळून दळून बिघडली.
काय करावं कळना. बाजरीवर नाही, जात्यावर दळतोय. बाजरीचे खारवडे प्युअर छान मस्तपैकी खायला चव लागते त्यामुळे.
हां. पीठ दाखवा कसं पडतंय ते.
ते काय पीठ पडतंय हो का,
अहो कसलं सुंदर पीठ आहे बघा ते पीठ आहे का, कसं आहे, एक नंबर.
असं बाजरीचं पीठ पडतंय. बाजरीचं असं दळायचंय. परवा दिवशी पाच किलोचे झालेत, आता हे उद्या पाच किलो ज्वारीच्या पापड्या घातल्या तीन किलोच्या.
हम्म.
पापड मळायला चालू केले.
आणि सांडगे पण आहेत, हे बघा पापड पण आहेत.
उषाताई पापड गोळ्या करतात तिकडे, गोळ्या दाखवा
गोळ्या करते मी, हे बघा गोळ्या कशा आहेत पेड्यावानी नुसत्या.
आणि ते बॉक्स दाखवा तिकडची पुण्याचे, ते अश्विनीची ऑर्डर आहे.
तेव्हा तिकडे आहे का ते, ती बकुळाची ऑर्डर आहे बघा. <laughs> ती जायची तिकडं. ह्या गोळ्या, ह्याच गोळ्या करायच्याच अजून, आणि ह्या जात्या भरतील.
अश्विनी ताईने दिलेली ऑर्डर आहे अश्विनीची, तिची तिची आता ऑर्डर चार वाजता पोस्ट करायची, ती देऊन यायचंय. सकाळी गुजरातची गेलेली आहे ताईंची, त्यांची ऑर्डर म्हणजे गेली नाही अजून, इथंच आहे आपल्या इथं. आता तीन तिकडून संध्याकाळी कधी नेतात त्यांना नेतील ती. तर चालल्यात असे काम.
हम्म.
आता काय करतात, झोप नाही झोप <laughs> असं दळू बाई दळू दळावं लागतंय.
<laughs>
काय करता, कंबरडं दुखायला लागले काम करून करून.
ऑर्डर दिल्यावर तर कसं व्हायचं अजून? ऑर्डर करा रे मित्रांनो, तुम्ही मैत्रिणींनो, पटपट पटपट.
अजून सुरुवात व्हायची ऑर्डरला, हळूहळू यायला लागले. जर ऑर्डर जर आले तर ढगातच जाईल मी, तर पंक्चरच होईल.
<laughs> नाही नाही, तसं कसं, आपलं हे पारंपरिक पद्धतीने आहे, त्याच्यामुळे लोकांना आवडल ते, माहितीये का?
काय तुम्ही आवडेलच आवडेल कसं नाही तरी लय गेल्यात, पुण्याला गेल्यात, आंबेगावला गेल्यात.
हम्म.
आणि चव लागते बाजरीच्या खारवड्याची. जे बघतात त्याने एकदा एकदा अर्धा किलो, पावशेर, एक किलो ऑर्डर करून बघा.